हा, Shri Swami Samarth.
हा
काका, याच्यात अप्राप्य का म्हटलंय? ऍक्च्युअली ते इन- पंचेंद्रियांना आपल्याला दृग्गोचर होत नाहीत, पण ती जर निवृत्त केली तर मात्र त्याचं ज्ञान आपल्याला होतं अप्रत्यक्षपणे, असंच म्हटलेलं आहे ना.
हा
पण मग असं असताना ते अप्राप्य का म्हटलंय त्याला, या तत्वाला?
अप्राप्त म्हणजे प्रत्यक्ष प्राप्त होत नाही. हे अप्रत्यक्ष प्राप्त होणं या यालाच अप्राप्य म्हटलेलं आहे त्यांनी.
हा,
तर अप्रत्यक्ष प्राप्त जे असतं म्हणजे तुम्ही कल्प इंद्रियाच्या माध्यमातून, मनाच्या माध्यमातून केवळ कल्पनेने जर तुम्ही आत्मतत्वाचा जर विचार केला, चिंतन केलं, तर ती खऱ्या अर्थाने प्राप्त ती खऱ्या अर्थाने प्राप्ती नाहीच.
म्हणजे इंद्रिय हा हा तर नाही होणार ते.
कारण कारण काय की आत्मत आत्मतत्व हे इंद्रियातीत, अनुभवातीत असं म्हटलेलं आहे.
नाहीच आहे, बरोबर.
तर अनुभव हा शब्द सुद्धा हा इंद्रियाला धरून आहे.
इंद्र हो हो
अनुभव आपल्याला कसा येतो, तर तो इंद्रियाच्या माध्यमातून येतो किंवा मनाच्या माध्यमातून येतो.
हो हो
आणि त्या अनुभवातीत स्थिती जी जाते ती आत्मस्थिती आहे.
हो हो
म्हणजे ती काय आहे, तर त्याच्या म्हणजे त्याच्याबद्दल जर वर आपल्याला जो विचार चिंतन करायचा विषय आहे, तर ह्याच्यामध्ये ती काय आहे, तर माणसाचं जे अहममत्व आहे ना, तिथे शून्यच झालं पाहिजे.
ती आत्मस्थिती.
ते त्याच्या स्वतःच्या स्वतःच्या शरीराच्या अस्तित्वाशी तो जो
हम्म. म्हणजे जाणीव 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 गेली पाहिजे, जाणीव गेली पाहिजे.
जाणीव गेली. म्हणून म्हणून तर ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले हरिपाठात की जाणीव नेणीव भगवंत नाही.
हा, जाणीव नेणीव भगवंती नाही.
हा, असा जो शब्द वापरलाय, तर जाणीव म्हणजे अहंकार आणि नेणीव म्हणजे अज्ञान आहे.
<chuckles> हो,
जाणीव जो आहे ना, तो त्याचा विषय काय आहे की मी आहे ही जाणीव आहे.
अज्ञान आहे. हो
मूळ मूळ जी जाणीव असते माणसाला की पहिल्यांदा मी आहे, मग मला काय समजलंय हा पुढचीच भाग आहे त्याचा.
हो. हम्म, हम्म,
पहिल्यांदा मी आहे, तर हे जे आहे मी आहे हा जो काही शब्द आहे ना, त्यालाच अहंकार म्हटलेला आहे आपण.
हम्म, हम्म,
तर ती जाणीव आहे, म्हणजे जाणीवेत अहंकार आहे.
हम्म. म्हणजे अस्तित्व, अस्तित्वच आहे.
हा, जाणीवेत हा अहम ममत्व ज्यामध्ये आलं ती जाणीव आहे. आणि ती जाणीव जी आहे ती तुमच्या जागृत अवस्थेमध्ये आहे.
हम्म,
आणि सुषुप्त अवस्थेमध्ये तुम्ही गेले की ती नेणीव आहे.
हो.
तर सुषुप्त ते ती नेणीव जी आहे ती अज्ञान अज्ञान आहे.
अज्ञानात जातं त्या, अज्ञान, अज्ञान होत.
म्हणजे म्हणजे तुम्हाला जाणीव म्हणजे अहंकार आणि अज्ञान या दोनच स्थितीमध्ये मनुष्य असतो.
<chuckles> हो.
त्यामुळे आत्मस्थितीत कसा जाईल तो, हा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न सोडवण्याकरता ही सगळी चर्चा आहे पूर्ण.
बरोबर.
कळालं ना?
म्हणजे त्या दृष्टीने अप्राप्य आहे, पण तसं तसं प्रयत्न केला तर आपल्याला ते मिळ हा, प्राप्त होऊ शकतो.
हा हा त्या दृष्टीने म्हणजे आपण कल्पना केली तर कल्पनेमध्ये काही पण आपण सिद्ध करू शकतो, मांडू शकतो, तर्काने एखादा सिद्धांत मांडू शकतो.
हो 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 हो.
पण पुढचा जर प्रश्न विचारला, हे सगळं तू मांडलंच उत्तम आहे, पण तू याचा अनुभव घेतलायस का?
हम्म,
काय म्हणजे साखर किती गोड आहे याच्यावर खूप चर्चा केली अगदी.
हा.
मग गुळासारखी गोड आहे का, हा आंब्यासारखी गोड आहे का?
खाल्ल्याशिवाय कळत नाही.
पुष्कळ झाल्यानंतर म्हणजे एक एक तुम्ही काय करा, एक एक ह्याच्यामध्ये साखर थोडी खाऊन बघा.
हो. <chuckles>
आणि तो खाताना मग काही बोलतच नाही तो, कारण का तो अनुभव घेत असतो.
म्हणजे नाही. <chuckles>
आलं ना लक्षात? असे अशी असा विषय आहे.
अनुभवच घेत असतो. ते महत्वाचं आहे सगळ्यात.
हे महत्वाचं आहे.
ते महत्वाचं.
अनुभोक्ता असला पाहिजे, अनुभोक्ता असणं आवश्यक.
हो.
ठीक, चला, आशीर्वाद.
त्या दृष्टीने. हो. हो.
बोला.
Shri Swami
हो.
Shri Swami Samarth बोला.
Samarth काका.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार काका.
हा, श्री स्वामी.
Shri Swami Samarth काका, वैशाली बोलतेय.
हा, हो, बोल बोल बोल.
हा, आता निवृत्तीचा अर्थ खूप सुंदर सांगितला काका.
हा हा
अं, हा, मला आणि ना थोडंसं आत्मा अनात्माचं एक्सप्लेनेशन थोडं अजून हवं होतं.
हो हो, नक्कीच देता येईल. आत्मा आणि अनात्मा, अनात्मा हा जो शब्द आहे ना, तो म्हणजे तुम्ही या सर्व ब्रह्मांडाचं, या जगाचं ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता आणि त्या अभ्यास करत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये असलेल्या परमेश्वर तत्वाची विस्मृती होते.
हा. हा. हम्म. बर.
म्हणजे विस्मृती झाल्यानंतरची जी दृष्टी असते आणि त्या दृष्टीतून प्राप्त होणारे जे दृश्य आहे त्याला अनात्मा म्हटलेलं आहे.
हा. बर. हम्म.
हा, म्हणजे अगदी आपल्या देहभावामध्ये सुद्धा जर विचार केला तर आपल्या देहाच्या संदर्भात आपण जेव्हा चिंतन करतो की तो स्वस्थ आहे, अस्वस्थ आहे, किंवा त्याची प्रकृती बिघडलेली आहे वगैरे वगैरे, तर हे सगळं असताना त्याच्यामध्ये आत्मतत्व आहे याची जर आपल्याला जाणीव नसेल, त्याची विस्मृती झाली असेल, तर हा जो देह आहे ना तो अनात्मा आहे.
हम्म. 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 बर.
हा, जोपर्यंत तो आत्म्यासहित देह जर आपण पाहिला, म्हणजे परमेश्वरासहित जगत, सर्व जीवमात्रामध्ये तो परमात्मा आहे, तर त्या जीवाला तुम्ही परमात्म्यासहित पाहणं पाहणं ही दृष्टी, आणि त्याला परमेश्वराचं विस्मरण होऊन तो अमुक आहे, तमुक आहे, तसा आहे, चांगला आहे, वाईट आहे, त्याला दोष दिले, त्याचं फा फार गुण गायले, तर तो ते अनात्मतत्व आहे, ती प्राकृतिक तत्व आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे शुद्ध प्राकृतिक तत्वाचा अभ्यास करणं हे अनात्म आहे.
बर.
कळालं ना?
छान.
हा, पण पण ज्यावेळेस तुम्ही परमेश्वराचा अभ्यास करताना सर्वत्र वासुदेव ही भूमिका ठेवून ज्यावेळेस आपण प्रत्येक जीवमात्रामध्ये, प्राणीमात्रामध्ये आपण त्याच्या दृष्टीमध्ये तो पाहत असताना त्या दृष्टीमध्ये तो पाहत नाही तर तो परमात्मा पाहतो, अशी आपली दृष्टी असेल तर जी आत्मतत्वाने युक्त ही आत्मचक्षुनी पाहतो आपण त्यावेळेस.
हो. हम्म. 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 बरोबर. म्हणजे जेव्हा ही निवृत्ती तुम्ही सांगितली तशी निवृत्तीची अनुभूती येईल तेव्हा ते अनात्मतत्व.
आलं का लक्षात? तेव्हाच हे शक्य आहे. कारण काय, जोपर्यंत प्रवृत्ती आहे तोपर्यंत तुमची आसक्ती आहे, आणि जोपर्यंत आसक्ती आहे तोपर्यंत आत्मलक्षणं तुमच्यामध्ये दिसणारच नाही.
हा हा हा. बरोबर बरोबर. हम्म.
तर
दिसणारच नाही, दिसणार नाही. छान, सुंदर.
ती ती निवृत्ती आपल्यामध्ये आली पाहिजे. नुसतं संन्यास घेऊन हिमालयात गेला म्हणजे तो निवृत्त झाला असं नाही, तर ज्याच्यामध्ये अहम ममत्व त्याचं संपलेलं आहे किंवा मी करताय, मी धरताय, मी ज्ञानी आहे, अशा प्रकारचा भाव जोपर्यंत आहे ना तोपर्यंत त्याला ती आत्मस्थिती येणारच नाही.
बरोबर बरोबर. हा हा हा. नाही होत. हम्म. बरोबर बरोबर. येणारच नाही, येणारच नाही. छान छान छान.
बस, हा त्याचा अर्थ आहे.
आणि उपासना पण म्हणजे इतकं सुंदर सांगितलं ना आजच्या ह्याच्यामध्ये, वेद, ज्ञान, उपासना, सुंदर अर्थ कळाले आज, छान वाटलं ऐकायला.
हो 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 हो, अगदी अगदी अति उत्तम आहे विषय.
हा हा, चालेल चालेल. तुला कृपा आशीर्वाद.
आशीर्वाद आहे, स्वामी कृपा अखंड आहे, अखंड.
हो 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 हो. उद्या निघते प्रवासाला. हं.
हो, चला, तू चांगला होईल प्रवास आणि दिव्य अनुभव मिळतील नक्की.
हो हो हो.
काय, हा, चला, खूप छान.
अरे वा वा वा. <laughs> चल. श्री Gurudev दत्त, श्री Swami Samarth.
आशीर्वाद. श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज. कल्याण सदा.
बोला मिलिंद, बोला.
काका, आपण माग- मागच्या ज्या मागच्या आपण जसं म्हणतो की सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात दिसतं, तसं म्हणतो की परमात्म्याचं प्रतिबिंब आपल्या शरीर म्हणजे प्रकृतीमध्ये.
हा, प्रकृतीमध्ये, प्रकृतीमध्ये हा
तर म्हणजे आप- आपल्या त्रि तिन्ही देहांमध्ये परमात्म्याचं प्रतिबिंब असतं की म्हणजे
सगळीकडेच, सगळीकडेच. म्हणजे त्याला जेव्हा प्रतिबिंब हा शब्द आला तेव्हा तो ते ते प्रतिबिंब त्या जलामध्ये जरी उदाहरण दिलं असेल की एका विशिष्ट ठिकाणी त्याचा परिणाम आहे, तर प्रकृतीमध्ये तो ते प्रतिबिंब सगळीकडेच त्याचा परिणाम आहे.
हा.
चैतन्यमय प्रकृती आपण म्हणतो, जीवात्म्याला काय म्हणतो, चैतन्य प्रकृती असं म्हटलेलं आहे.
हो.
तर
तर म्हणजे मन, बुद्धी, देह सगळ्यांमध्ये परमात्माच आहे म्हणजे.
परमात्मा आहे, पण त्या परमात्म्याला देहबुद्धीने पाहिलं की ते प्रतिबिंब झालं आणि आत्मबुद्धीने पाहिलं की ते बिंब झालं.
अच्छा. हो, ते परमात्मा. ठीक.
कळालं?
हो. आणि काका, अथर्व शीर्षामध्ये जे गणपती अथर्व म्हणजे ते म्हणतात की तो तो गु- गुणत्रय देव, आणि त्याच्यानंतर म्हणतात त- त्वं मूलाधारे स्थितोस नित्यम, तर ते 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 कशाला म्हणतात, तर कशा करतात ते?
हो हो, ती ती स्थितीच आत्मस्थिती आहे.
अच्छा, ती स्थिती सत.
ती स्थिती म्हणजेच आत्मस्थिती आहे.
अच्छा.
कारण त्याचा गुणत्र गुणापासून तो दूर गेलेला आहे, गुणसंग त्याचा गेलेला आहे, तो
हो, गुणसंग देहसंग सगळं त्याच्यात लिहिलेलं आहे.
गेलेला आहे. तेव्हा संघ गेला की तो आत्मस्वरूप झाला. तो संघामुळेच तो अनात्म आहे.
ठीक. ठीक.
हा ठीक आहे. हा बोला.
हो, आमचं अहो भाग्य आहे की इतके म्हणजे अनमोल शब्द ऐकायला मिळत आहेत आम्हाला.
<laughs> हो हो हो, ती कृपा आहे.
आणि अ, तुमचं ऐकल्यानंतर ती कशी ज्ञानाची ही कळी खुलून जाते कळत नाही.
नाही, ते ते मध्ये पूर्ण ॲक्युमुलेट होत असतं आणि ते जसं आवश्यकता आहे त्याप्रमाणे त्याच्यातून एक एक गोष्टी बाहेर येतात. आपल्याला ज्या काही म्हणजे अज्ञानाच्या गोष्टी आपण ज्या करत असतो ना, तर त्या अज्ञानाचा उकल होऊन ज्ञानामध्ये प्रवेश करण्याकरता हे भांडार खूप आहे.
हो हो.
एकदा हे भांडारमध्ये गेलं ना की त्याचा हळूहळू त्याचा विनियोग ह्या केव्हा होईल सांगता येत नाही.
हो.
त्यामुळे शांतपणे श्रवण करणे काय आणि आणि जेवढं प्राप्त आहे तेवढं स्वीकार करणे हाच त्याच्यावरचा उपाय आहे.
हो.
फार तर्क फार तर्क करायचे नाही, पण सिद्धांताची स्वीकृती करायची.
हो हो. हो.
हा हा ठीक आहे ना महाराज.
आपका अखंड कृपा बहुत <laughs> जोर शोर से चल रहा है तो <laughs> अ, नहीं, बहुत अच्छा चल रहा है।
<laughs> स्वामी
एंड आज आज थोड़ा सा फिर से अ, समझ में आया कि अ, आत्मस्थिति तक जाने के लिए प्रकृति ही मेन चैलेंज है, जैसे आपने बताया उसके ऊपर उठ जाते हैं।
हाँ, मैं यानी प्रकृति कामना से कामना से निष्काम भाव में जाना है.
हाँ।
तो हम हम जब तक प्रकृति में है तब तक कामना रहेगी, कुछ ना कुछ कामना रहे.
हम्म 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 हम्म।
बिल्कुल मैं भगवान का भक्त हो जाऊं ये भी तो कामना ही है.
हाँ हाँ हाँ, वो तो है।
भगवान जब भगवत स्वरूप हो जाएंगे तो भगवान की प्राप्ति होनी चाहिए, ये भी विचार निकल जाएगा.
हम्म
तो हर एक जो कामना है ना, हर एक जो कामना है उस कामना का परिवर्तन निष्काम स्थिति में होने सक होने के लिए आपको जो है वो उपासना करनी पड़ेगी, आपको नित्य अनुष्ठान करना पड़ेगा, आपका नित्य कर्तव्य आपको निभाना ही पड़ेगा, और उसी से आप जो है ना वो आत्मस्थिति में जाएंगे।
वो हम्म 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 हम्म
वही जरिया है।
हम्म हम्म हम्म।
हाँ, ठीक है ना।
और इसमें कहीं पर भी मैं क्रियाकांड लगाऊंगा तो फंस जाऊंगा बेसिकली, ऐसा है। ऐसा करने से ऐसा, इसके ऐसे करूंगा, बहुत सारे।
क्रियाकांड जो है कब है नहीं, ऐसी बात नहीं है, क्रियाकांड का निषेध भी नहीं है, लेकिन क्रिया क्रियाकांड से सब कुछ आपको मिलेगा ऐसा नहीं है।
हाँ। हम्म।
क्रियाकांड के बाद में एक अकर्म स्थिति होती है।
हाँ हाँ हाँ।
भगवत गीता में उसको क्या बोला है, कर्ता से अकर्ता बन जाओ, कर्म से अकर्मक बनाओ।
हम्म हम्म हम्म
तो ये जो शब्द लिखा है ना, तो इसका अर्थ जो है, अर्थ ऐसा है कि तुम कर्तव्य करते रहो लेकिन कर्तृत्व भाव मत रखो।
हम्म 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 हम्म।
ये मैंने किया है, ये भाव जब तक है ना तब तक ये आपको जो है ना सब अटैचमेंट और सब दोष रहेंगे। और जिस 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 क्षण में आपको लगेगा कि ये जो कार्य चल रहा है भगवान ही करा ले रहे हैं, वही कर, करने वाले वही है, मैं निमित्त मात्र हूं, मुझे कर्तव्य भाव से मुझे करना है, मैं कर्तृत्व भाव से नहीं कर सकता हूँ।
Correct correct correct. हम्म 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 हम्म।
इस भाव से ही आप ये जगत के संबंध से निवृत्त हो जाएंगे। तब तक भी
हाँ नहीं, ये ये तो ये तो आपने पिछले डेढ़ साल से दो साल से इसी एक्सपेरिमेंटेशन पे हूँ और बहुत हद तक आपका कृपा हो गया है, सफलता है इसमें।
हाँ
आ, ये ना बड़ा ऑसिलेटिंग होता है क्योंकि हम लोग प्रकृति में ट्रैप्ड हैं, ठीक है, और उस भाव की तरफ तो एक खींच रहा है फिर छूटता है। एक ऐसा मौका आता है जहां पर आप एकदम बोलते हो अ, कि अरे फिर से मुझे आना पड़ेगा, मैं आता है उधर, लेकिन फिर उस एक ऐसा पल आता है जहां एकदम से वो मैं को एकदम चूर कर देते हैं कि जब आपको सरेंडर करना पड़ता है कुछ सिचुएशन को, किसी चीज को, उस समय आप इतने अ, अ, असहाय हो जाते हैं, या तो त- एक क्रिया के पीछे भागेंगे या कोई गुरु के पीछे या कोई एक स्थिति के पीछे, कहीं तो एक जाएंगे आप सहारा लेने के लिए।
हाँ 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 हाँ
लेकिन आप जैसे आप मेरे को हमेशा समझाते हैं कि है ना, एक कदम पीछे रहना और अपने आप को देखना, उस उस पे ध्यान देना, खेल पे ध्यान देना, खेलना मत। तो अब वो वाला प्रैक्टिस ऐसा हो गया कि जब खेल खेलने जाता हूँ तो दुख होता है, लेकिन खेल पे ध्यान देता हूँ तो अब लग रहा है नहीं, ये रुक रुकना पड़ेगा और इसमें कहीं ना कहीं कुछ ना कुछ होगा। और वैसा ही होता है, वो जब वो हम लोग जब उसको छोड़ देते हैं ना, तब वो छूट जाता है। ऐसा है। तब फिर वो तब वो आप जैसे अब मैं अभी वो सूक्ष्म समझ रहा हूँ जो बोलते हैं ना अ, अक्कर में जाना या छोड़ देना उसका, तो वो वाला ट्रांजिशन वो फेस आ गया है, वो समझ में आता है कि हाँ ये छूट गया, मेरे को कुछ नहीं करना था, मेरे को खाली बैठना था, सिर्फ देखना था उनको करके ऐसा।
हाँ, तब तक तब सही बात, बहुत अच्छी बात, बहुत बहुत सुंदर है। प्रकृति प्रकृति आपको कभी पकड़ती नहीं, आप प्रकृति को पकड़ते हैं, ये समझना आवश्यक है।
हाँ सर, राइट राइट। हम्म।
प्रकृति जो है ना अपना काम करते रहते, नियम जो है अपने हिसाब से चलते रहते।
हाँ
क्या सूरज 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 उगेगा, सूरज ढले, सूरज उगेगा, सूरज ढलेगा, ये चंद्रमा आएंगे, चंद्रमा के अलग अलग कला आएंगे, पूर्णिमा आएंगे।
हाँ, और एक कहीं ये कहीं कहीं ना कहीं हाँ. हम्म हम्म.
इसमें आ, आपको कभी लगता है कि मेरे वजह से सूर्य हुआ है, नहीं लगता?
नहीं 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 नहीं.
बस जैसे आप सूर्य की जो क्रिया देखते हो ना, उसी प्रकार से अपने हाथों से जो क्रिया हो रही है उसमें भी वही भाव अगर रखेंगे, यार ये तो जो है ना, ये नियमों के अनुसार, प्रकृति के नियमों के अनुसार ये मेरे हाथ से हो रहा है, लेकिन जो है वो मैं नहीं कर रहा हूं, तो वो भगवान की जो कृपा, उनके जो चैतन्य है उसी से हो रहा है, तब वो अलग हो जाएंगे आप।
हम्म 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 हम्म. हाँ. हम्म.
आप इसके लिए प्रकृति ने आपको कभी पकड़ा ही नहीं है ना, प्रकृति पे चल रही है, अपने स्पीड से चल रही है क्या, लेकिन हम लोग जो है ना, हम लोग ने प्रकृति में आसक्त होके मैंने किया है, ये ये आपने किया है।
हाँ हाँ हाँ. हम्म हम्म, करेक्ट. हम्म हम्म.
तो गुण का संग जब करते हैं ना, गुण संग बोलते हैं उसको, गुण का संग किए तो आसक्ति हो गई, गुण निसंग हो गए तो गुण गुण में क्रीड़ा करते हैं, उनकी क्रीड़ा नहीं, क्रीड़ा नहीं ठहरेंगी, नहीं, क्रीड़ा कभी ठहरती नहीं है, तो गुण गुण में ही बरतते हैं।
हाँ. हम्म हम्म. हाँ हाँ हाँ. हम्म हम्म, हाँ हाँ.
तो उसी को गजानन महाराज ने क्या किया कि गण गण गणा तब होते, इसका मतलब क्या है, गुण ही गुण में क्रीड़ा कर रहे हैं, मैं तो मेरे स्थान पे बैठा हूँ।
हम्म, हम्म। हाँ, वो आपने आपने या किसी ने बताया था, there is something happening and there is and you think you are doing it is happening.
हाँ यही बात है, और कुछ नहीं है।
हाँ. <laughs> डूइंग सो हट जाओ करके.
और बस इतना अगर ये ज्ञान एक बार प्राप्त हुआ ना, तो कार्य भी चलेगा अपनी जगह पे और आप भी आपके जगह पे बैठेंगे।
<laughs> हाँ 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 हाँ.
आप आपने आप
खाली इसको एसोसिएट करना है कि आप निमित्त मात्र हैं, इतना समझ में आ गया ना कि आप निमित्त मात्र हैं, तो I think वो वो बड़ा स्टॉप ओवर आ जाता है आपका.
बस बस तो बस बस वहां से आपका यानी मुक्ति का पथ शुरू हो जाता है।
हाँ हाँ.
मुक्ति का
नहीं नहीं, वो तो अ, आपका कृपा है. बहुत सारा चीज मेरे को परिक्रमा में तो मेरा प्रैक्टिकल बहुत जोर शोर से हुआ था, आपको भी, आप भी उससे अ, आपको तो पता ही है कैसा था, उसके बाद भी बहुत कुछ हो रहा है, तो धन्यवाद प्रभु, धन्यवाद प्रभु.
स्वामी की ये सही बात, बहुत नहीं, बहुत आनंद है, हाँ, आशीर्वाद है, बहुत आशीर्वाद है स्वामी।
<laughs> ऐसे ही कृपा रखना. नर्मदे हर.
हाँ हाँ बिल्कुल, कृपा कृपा। हमें ये बोल.
Shri Swami Samarth.
हा, Shri Swami Samarth. कसा आहे तो?
छान छान.
छान, चला.
हम्म, मी प्रयत्न करतोय, ते त्यांना आता स्क्रिप्ट करून पाठवत होतो मी काल म्हणलेलं ते.
हा हो हो करून पाठवा. आणि अगदी जर त्यांना वाटलं तर माझ्याशी एक दोन मिनिट दोन मिनिटं मी बोलू शकतो.
हम्म. हो, देईल ना.
हा, काय महाराज बोलले काय नाही.
हो, तेच मी प्रयत्न.
आणि ते तुला ते प्रवचन मिळालं का तुला मी सांगितलेलं कालचं?
नाही.
कालचं प्रवचन जे आहे ते ह्याच्यामध्येच आहे ना?
ते मला वाटतं उद्या येईल ना, उद्या अपलोड होईल ना?
नाही, हा असू शक्यता आहे तशी, पण काय ऑनलाईन आहे ती, मी विचारतो अपर्णाला, ऑनलाईनच आहे ते.
हो. अच्छा. हां, जनरली दोन दिवसांनी होतो अपलोड मग आम्ही.
त्यामुळे नाही, हे हे होतं आता आपण जे बोलतोय ना, ह्याला थोडंसं प्रोसेसिंग करतात ते, त्याला एडिट करून टाकतात.
हां. बर.
पण स्वामीवाणीला एडिटिंग नाही आहे, ऑनलाईनच आहे पूर्ण, म्हणून बरेचसे लोक ऑनलाईन ऐकतात.
बर. बर.
नाही तर मी मी तुला स्पेसिफिक मी सिलेक्ट करून पाठवतो तुला आज.
ठीक. चालेल चालेल.
हा, म्हणजे मग काही तो तुला हुडकायचा प्रश्न येत नाही. हा, ते पाठवेन.
जी जी जी. ठीक आहे ना.
बाकी माझ्याकडे बजेट पूर्ण आलेलं ते मी तुला सेंड करतो.
काय आलेलं आहे टोटल?
हो, चालेल ना. चालेल, चालेल.
हां, तर टोटल बजेटचे फिगर सगळे आलेले आहेत, तर त्या तुला शेअर करायच्या राहिल्या, ते आज पाठवून देतो मी.
जी, जी, जी. हो.
हां, ठीक आहे, चला चला, खूप आशीर्वाद.
बरं. जी, ठीक आहे. चालेल.
Shri Swami Samarth.
ओके.
अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त.